एखाद्या मंदिरात आपण जातो, दर्शन घेतो आणि मग तिथला प्रसाद मिळाला की आपल्याला अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतं. पण सध्या तिरुपती बालाजी इथल्या प्रसादाबाबतच संभ्रम निर्माण झालाय. तिरुपती बालाजीच्या प्रसादाच्या लाडूंमध्ये जनावरांच्या चरबीचा वापर होत असल्याचा धक्कादायक आरोप जो आहे तो Andhra Pradesh चे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी माजी मुख्यमंत्री YS Jaganmohan Reddy यांच्यावर केलाय. चंद्रबाबू नायडूंच्या या आरोपामुळे एकच खळबळ उडाली आहे. या आरोपामुळे आता Andhra Pradesh आत वाद निर्माण झालाय. तिरुमला तिरुपती देवस्थान म्हणजे तिरुपती बालाजी हे जगभरात खरं तर प्रसिद्ध आहे. तसंच या ठिकाणी असलेले प्रसाद लाडू हे अतिशय पवित्र मानले जातात. Andhra Pradesh चे माजी मुख्यमंत्री आणि चंद्रबाबू नायडू यांचे कट्टर विरोधक जगनमोहन रेड्डी यांच्या काळात तिरुपती देवस्थानाच्या वतीनं भक्तांसाठी जो प्रसाद दिला जात होता, भक्तांसाठी जो प्रसाद उपलब्ध करून देण्यात येत होता, त्या प्रसादाच्या लाडूंमध्ये शुद्ध तुपाऐवजी प्राण्यांच्या चरबीचा वापर केला जात असल्याचा आरोप करण्यात आला. Andhra Pradesh चे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी तिरुपतीच्या लाडूंबद्दल केलेल्या या दाव्यामुळे मोठा गदारोळ झालाय. चंद्रबाबू नायडूंच्या दाव्यामुळे Andhra Pradesh आत मोठा वाद निर्माण झाला तर आहेच, पण त्याचबरोबर आता तेलुगु देसम पक्षानं या संदर्भातल्या प्रयोगशाळेचा एक रिपोर्टही समोर आणलाय. एका लॅबमध्ये तपासणीसाठी म्हणून साहित्य दिलं गेलं होतं आणि त्याचा रिपोर्ट समोर आल्यानंतर त्याच्यातनं धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रयोगशाळेच्या रिपोर्टमध्ये असं उघड झालंय की तिरुपती मंदिरात जे लाडू बनवण्यासाठी वापरलं जाणारं तूप होतं त्याच्या नमुन्यांमध्ये प्राण्यांची चरबी, फिश ऑइल आणि बीफ टॅलोचा समावेश होता. या प्रयोगशाळेचा रिपोर्ट सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. लाडू प्रसाद तयार करण्यासाठी नंदिनी संस्थेमार्फत तुपाचा पुरवठा केला जातो, पण जगन सरकारच्या काळामध्ये खाजगी कंपनीच्या माध्यमातून स्निग्धता निर्माण करणाऱ्या पदार्थाचा पुरवठा होत होता. ही कंपनी स्निग्धता निर्माण करणाऱ्या पदार्थांच्या निर्मितीसाठी गोमांस, डुकराची चरबी आणि माशाचं तेल याचा वापर करत होती. तेलुगु देसम पक्षाचं सरकार आल्यापासून पुन्हा आम्ही नंदिनी संस्थेमार्फत तुपाचा पुरवठा सुरू केलाय असंही त्यांनी सांगितलं. मंदिराचे पावित्र्य आता आम्ही जपतोय असं Andhra Pradesh चे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी सांगितलंय. मात्र ह्या सगळ्या कॉन्ट्रोव्हर्सीमुळे सध्या सोशल मीडियावरती प्रचंड जे पत्र आहे किंवा जे रिपोर्ट्स आहेत ते व्हायरल होत आहेत आणि त्याचबरोबर लोकांच्या भावना ज्या आहेत त्याही दुखावल्या गेल्या आहेत. असेच व्हिडिओज बघण्यासाठी आणि या संदर्भातली आणखीन माहिती तुम्हाला हवी असेल तर Mumbai Tak बघत राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.